जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत स्टॉक मार्केटमध्ये काय हालचाल चालू आहे मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये काय हालचाल चालू आहे. हे तुम्ही सिम्बॉल बघितलं आहे बघा, चित्र बघितलं आहे. बियर बियर म्हणजे काय, बुल म्हणजे काय हे तर सर्वांना माहीत आहे आणि शेअर मार्केट हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. कारण हा पूर्ण पूर्ण देश हा इकॉनॉमी कशावर चालू आहे मित्रांनो? शेअर मार्केटवर. त्याच्यानंतर आज अमेरिकेने काय घोषणा केलेली मित्रांनो, पाचशे पर्सेंट टॅरिफ लावायचं आहे. कोणत्या देशावर? इंडियाच्या इंडिया झालं, ब्राझील झालं, त्याच्यानंतर चीन झाले. जे देश रशियाकडून तेल खरेदी करतात मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकतात रशियाकडून जे तेल खरेदी करतात त्यांच्यावर पाचशे पर्सेंट टॅरिफ लावणार मित्रांनो. आतापर्यंत किती टॅरिफ लावायचे आणि कोणत्या क्षेत्रावर लावायचे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो. टॅरिफ म्हणजे नेमकं काय आणि आपण काय एक्सपोर्ट करतो अमेरिकेला ते आपण थोडक्यात बघणार आहोत. आणि किती पर्सेंटमध्ये आपण इत इथले इथून पहिले करायचो आणि टॅरिफ किती लागायचं हे सुद्धा बघणार आहोत. आणि पाचशे पर्सेंट टॅरिफ लावल्यानंतर काय होणार ते सुद्धा ब बघणार आहोत. ही घोषणा त्यांनी आज केल्यानंतर काय झालं, शेअर मार्केटमध्ये हाहाकार झाले आणि सगळे शेअर खाली कोसळले. शेअर खाली कोसळण्याचे कारण फक्त न्यूज न्यूज आणि वारची सिच्युएशन. तुम्हाला तर तात्या आता थोडेसे वेळ झालेले आणि त्यांनी काय घोषणा केलेली आहे, त्याच्यानंतर ते दुसऱ्या देशावर जाऊन कब्जासुद्धा करू लागलेले. त्याच्यानंतर ते आता काय करतील हे कोणालाही माहीत नाही. त्यासाठी थोडक्यात आपण न्यूजची माहिती घेणार आहोत. जर तुम्ही एज्युकेशन फील्डमध्ये असाल तर तुम्हाला शेअर मार्केटबद्दल माहिती हवीच मित्रांनो. वर्ल्डमध्ये काय चाललं आहे आपल्याला माहिती हवी. त्यासाठी हा व्हिडिओ आपण फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवतोय. आणि आपण काय काय एक्सपोर्ट करत होतो याच्या पहिले ते किती टॅरिफ होतं आणि इथून पुढं किती टॅरिफ लागणार आहे ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण किती पर्सेंट तेल हा रशियाकडून घेत होतो पहिले आणि आता किती पर्सेंट घेतो, त्याच्यामुळं अमेरिका भडकलेला आहे मित्रांनो. कोणत्या कोणत्या देशावर भडकलेला आहे आणि अमेरिका काय काय करू शकतात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मी तुमच्यासोबत रवी. तर तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून जे अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल. चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर हे सिम्बॉल सर्वांना माहीत आहे, बियर्स. बियर्स काय असतं मित्रांनो, दम्मा दमाने ब बियर्स मतलब आपलं शेअर मार्केट खाली गेल्यानंतर आपण बियर्सला मा बियर्सचं वर्चस्व कायम होतं मार्केटवर, त्याला आपण बेअर म्हणतो. बुल तर तुम्हाला माहीतच आहे, बुलचं सिम्बॉल आपण इथं घेतलेलं नाही कारण आता बेअरचं मार्केट चालू आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता निफ्टी, निफ्टी एकदम बघा तुम्ही खाली बघत आहात, एकदम खाली चाललेली मित्रांनो निफ्टी. इथं बघू शकता तुम्ही लोअर सर्किट ती मारत आहेत मित्रांनो. कारण डेचं बघा तुम्ही काल कुठं बंद झाली, त्याच्यानंतर परवा चार दिवसांनी. आणि एफ I S हे कंपल्सरी बिकवाली करत आहे मार्केटमध्ये, खरेदीदारी कोणी करत नाही, फक्त डी I S थोडंसं सपोर्ट करत आहे, पण मार्केट हे काही टिकणार नाही मित्रांनो. खूप जास्त आज मार्केट पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं एक पर्सेंट हे मार्केट पडलेलं आहे मित्रांनो. हे बघा पंचवीस हजार आठशे अडुसष्ट, त्यांनी सव्वीस हजारचं जे आहे मित्रांनो, सव्वीस हजारचा सपोर्ट तोडलेला आहे. आता तर मार्केट एकदम खाली येणार आहे मित्रांनो, आणखी खूप खाली जाऊ शकतं मार्केट मित्रांनो. तर कितीपर्यंत जाईल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर आज पाचशे पर्सेंटची टॅरिफची न्यूज काय आहे थोडक्यात आपण बघणार आहोत मित्रांनो.
डोनाल्ड ट्रम्प रशियन तेल खरेदी करणाऱ्यावर पाचशे टक्के टॅरिफ लावणार. तर जे रशियाकडून तेल घेतात मित्रांनो, रशियनकडून, तर रशिया हा देश आपला मित्र देश आहे मित्रांनो इंडियाचा, तर आपण त्याच्याकडून किती पर्सेंट तेल घेतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यानंतर खाली थोडक्यात न्यूज, आपण थोडक्यात न्यूज बघणार आहोत मित्रांनो. हे बघा, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून आज जी लेटेस्ट न्यूज आहे ती थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतोय. दुसऱ्या टर्ममध्ये आक्रमण घोषणा केलेली राबवलेली मित्रांनो. थोडक्यात आपण इम्पॉर्टंट पॉईंट घेणार आहोत. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकतात उद्देश काय आहे अमेरिकेचा, रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशाकडून देखील पाचशे टक्के टॅरिफ लादलं जाऊ शकतं जाऊ शकतं म्हणजे त्यांनी आता काय केलं आहे, आपल्या तिथं त्यांनी ते मांडलेलं आहे की पाचशे ट टक्के त्याच्यावर सही केलेली आहे. आतापर्यंत सह्या झाल्या नव्हत्या डोनाल्ड तात्याच्या, पण आज सही करून त्यांनी साबित केलेलं की मी पाचशे पर्सेंट टॅरिफ लावू शकतो. तर तुम्ही इथं खाली बघू शकतात तर कोणत्या कोणत्या देश, सॉरी इथं काय दिलेलं आहे, भारत के किस उत्पादन वर्ग पर कितना होगा अमेरिका टॅरिफ. तर आतापर्यंत बघा आपण उत्पादन जे एक्सपोर्ट करत होतो तर किती पर्सेंटमध्ये करत होतो ते थोडक्यात बघणार आहोत आपण. हे बघा मरीन उत्पादन, तर आतापर्यंत टॅरिफ किती होतं मित्रांनो, हे बघा तुम्ही मरीन सबमरीन, हे बघा त्यांनी काय केलं होतं झिरो पर्सेंट होतं, तर आता पन्नास पर्सेंट तर पहिले लावलं होतं, याच्या पहिले जे झालं होतं त्याच्यात पन्नास पर्सेंट, पण आता पाचशे पर्सेंट लावलं तर तुम्ही विचार करू शकतात की एकदम जास्त दहा पर्स दहा टक्के आणखी दहा वेळेस गुन्हा केलं तर पाचशे होतील, तर तेवढं टॅरिफ ते लावू शकतात मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकता फक्त टॅरिफ कशावर लावलं नाही त्यांनी, हे बघा आतापर्यंत पेट्रोलियम उत्पादन, पेट्रोलियम उत्पादन म्हणजे काय, आता अमेरिकेकडे क्रूड ऑइल नाही का, पेट्रोलियम उत्पादन नाही का, तर आपण काय करतो रशियाकडून रिलायन्स कंपनी काय करते मित्रांनो तेल घेते आणि रिफाईंड करते इथून. रिफाईंड केल्यानंतर असं ते परत इथून आपण इंडिया आहे आपण रशियाकडून घेऊन अमेरिकाला देतो, तर ते रिफाईंडिंग झालं ते करून आपण त्यांना देतो, त्याच्यावर त्यांनी टॉ टॅरिफने लावलं कारण त्यांच्याकडे ते सिस्टीम नाही, त्याच्यासाठी त्यांनी झिरो पर्सेंट ठेवलेलं आहे मित्रांनो. इथं बघू शकतात फार्मा, फार्मा म्हणजे काय मित्रांनो, आपले मेडिसिन, मेडिसिनवर त्यांनी झिरो पर्सेंट टॅरिफ लावलेले आहे. आता पाचशे पर्सेंट टॅरिफ लावलं तरीसुद्धा आपल्या फार्मावर, फार्मा सेक्टरवर ते झिरो पर्सेंट लावू शकतात, कारण त्याच्यावर त्यांना गरज आहे मित्रांनो फार्माची, कारण औषधं हे सर्वांसाठी उ उपयुक्त आहे, त्यासाठी त्याच्यावर टॅरिफ लावू शकत नाही एखाद्या वेळेस ते. त्याच्यानंतर स्मार्टफोन तुम्ही बघू शकता, स्मार्टफोनवर सुद्धा त्यांनी झिरो पर्सेंट टॅरिफ लावलेले आहे आतापर्यंत, कारण काय आयफोन हा आपल्या इंडियामध्ये बनवून कुठं जातो, अमेरिकेला जातो. त्यांना माहीत आहे अमेरिकेची कंपनी कोणती, आयफोनची. सगळे लोक तिथं कोणते मोबाईल वापरतात, स्मार्टफोन वापरतात आयफोन. तर हे आयफोनची जी कंपनी आहे मित्रांनो तयार कुठं होते? इंडियामध्ये. कारण मॅन पॉवर इथं कमी पैशात त्यांचा त्यांना भेटतं मित्रांनो. त्यासाठी ते इथं स्मार्टफोन तयार करून कुठं नेतात? अमेरिकेवर. जर इथं टॅरिफ लावलं तर त्यांचेच नुकसान होणार आहे. त्यासाठी त्याच्यावर सुद्धा टॅरिफ नाही मित्रांनो. त्याच्यानंतर इथं खाली आपण बघू शकतात, हे नंतर घेऊ. त्याच्यानंतर इथं खाली बघू शकतो बघा, आता रूसकडून आपण रशियाकडून तेल, हे बघा दोन हजार एकोणावीस वीसमध्ये किती एक पॉईंट सात पर्सेंट फक्त क्रूड ऑइल घ्यायचो. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस वीस आणि एकवीसमध्ये वन पॉईंट सिक्स पर्सेंटेज आपण क्रूड ऑइल घ्यायचो. त्याच्यानंतर एकवीस आणि बावीसमध्ये दोन पर्सेंट. आता बावीस आणि तेवीस वर्षाला काय झाले असे की आपण क्रूड ऑइल जास्त घ्यायला लागलो. हेच तात्याला खटकले आणि आपल्यावर त्यांनी निर्बंध घालण्याचा प्रयत्न केलेले खूप जास्त. जर त्यांनी धमकी दिलेली आहे, जर तुम्ही त्यांच्याकडून ऑइल घेणं बंद नाही केलं तर मी तुमच्यावर पाचशे पर्सेंट टॅरिफ लावू शकतो. हे बघा. आणि बावीस तेवीसमध्ये काय घेतलेलं मित्रांनो, कारण डिस्काउंटमध्ये आपल्याला रशियाने रशिया आणि युक्रेनचं जे युद्ध चालू होतं त्यावेळेस त्यांनी आपल्या डिस्काउंटमध्ये क्रूड ऑइल घेण्यासाठी सांगितलं होतं आणि आपण डिस्काउंटमध्ये मिळाल्यामुळे तिथून घेतलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात तेवीस चोवीस किती झालेले, तेहतीस पर्सेंट, चोवीस पंचवीस पस्तीस पर्सेंट आणि पंचवीस सव्वीस किती बत्तीस पर्सेंट, थोडक्यात खाली घेतलेलं आहे. आणि आता लेटेस्टची जी माहिती मित्रांनो तर सव्वीस पर्सेंटपर्यंत आपण घेतलेले आहे. कारण का अमेरिकेने सांगितलेलं आहे मित्रांनो, तुम्ही तिकडून क्रूड ऑइल घ्यायचं नाही, नाहीतर आम्ही तुमच्यावर निर्बंध घालू. त्याच्यासाठी आता इकॉनॉमी काय आहे सगळं डॉलरवर आणि अमेरिकेच्या हातात आहे मित्रांनो. त्यासाठी आता अमेरिकेचं सुद्धा ऐकावं लागतं. त्यासाठी आता काय केलं, र रिलायन्सची कालचीच न्यूज होती की आम्ही रशियाकडून हे एक जानेवारीपासून ऑइल घेणं हे बंद केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता डी आयज आणि एफ आयज बिकवाली करत आहे मित्रांनो. डी आयज घेताय आणि एफ आयज तुम्ही बघू शकता लगातार इथं बघू शकता आठ तारीख आज त्यांनी किती तेहतीसशे सदुसष्ट करोड ची आपल्या मार्केटमधून पैसे काढलेले मित्रांनो. त्यासाठी मार्केट पडलेलं आहे. आज किती आठ तारीख आहे आणि शंभर टक्के नऊ तारखेला सुद्धा मार्केट हे खालीच राहणार आहे मित्रांनो. कारण काय, एफ आयची बिकवाली, त्याच्यानंतर ग्लोबल प्रेशर हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. हे बघा तुम्ही इथं आणखी बघू शकतात सेन्सेक्स किती पडलेलं आहे मित्रांनो आज, इथं तुम्हाला सांगतो बघा. सेन्सेक्स बघा झिरो पॉईंट ब्याण्णव, त्याच्यानंतर Nifty fifty one point one, bank Nifty थोडंसं सपोर्ट करतं आहे कारण त्यांच्यावर जास्त प्रेशर नाही. टॅरिफ लावलं तर कोणावर जाईल, जे निफ्टीचे स्टॉक आहे मित्रांनो त्यांना जास्त नुकसान होणार आहे मित्रांनो. तर टेक्स्टाईल झालं, स्टील झालं, हे शेअर खूप पडलेले. हे तुम्ही बघू शकता तिथं किती किती कोणते कोणते सेक्टरवर आपलं एक्सपोर्ट होतो, तर त्याच्यावर किती टॅरिफ लावलेलं आहे आणि किती टॅरिफ लागू शकतो मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला जी माहिती हवी असेल, कोणते स्टॉक घ्यायचे, स्टॉक बेस्ट कोणते, तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर तुम्हाला आज आणखी काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. Thank you मित्रांनो.